अडकलेली जे वारं होतं ना ते मला आपोआप यायला लागलं. नंतर मग बाबांचे मी व्हिडिओ ऐकायचे, त्यांना जे जे छोटे शॉर्ट व्हिडिओ, रील्स वगैरे. तर ना त्यांनी एक वाक्य बोललं होतं की माझी काळूआई जी आहे ना मला सगळ्यात आवडती देवता आहे, मी तिचा कार्यक्रम खूप कमी पैशात करतो, म्हणजे गोरगरिबांना परवडेल असा. तर मग मला ते वाक्य त्यांचं खूप आवडलं, मला त्यांना भेटायची इच्छा होती. मग मी शिबिराला आले, माझी एक मैत्रीण आणि आम्ही दोघे शिबिराला आलो आणि खूप पॉझिटिव्ह एनर्जी आली. म्हणजे ईश्वराशी एकदम कनेक्ट व्हायचं, ह्या ब्रह्मांडाशी कनेक्ट व्हायचं, म्हणजे बरेचसे असे छोटे छोटे स्वतःमध्ये स्वतःमध्ये देव शोधायचा, बाहेर म्हणजे डोळे बंद करून तुम्ही आत्मसात जे काय करायचं ते करा, देव बंद डोळ्याने बघा, अनुभव घ्या, प्रचिती घ्या. आणि त्यांना काळूआई आवडते, मलाही आवडते, त्याच्यामुळं माझं आणि त्यांचं एक म्हणजे असं असतं ना की अंतर्मनाचं नातं तसं आहे.
आणि आज जो कार्यक्रम झाला तो इथे व्यवस्थितरित्या या ठिकाणी शिबिर पार पडला. तर मी सांगू इच्छितो की मा-, मा-, माणसाला जे मानसिक आजार जे आहे ते आपणच क्रिएट करत असतो, म्हणजे आपणच काही गोष्टी स्वतःहूनच ते घडवत असतो. तर एक पॉझिटिव्ह एनर्जी या ठिकाणी गुरुजींनी आम्हाला दिली आहे. या ठिकाणी जे शिबिरामध्ये म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी गेलो तर अडीच पाच हजार दहा हजार असे शिबिराची फी घेतात. तर या ठिकाणी कमी खर्चामध्ये सामान्याला परवडेल अशा खर्चामध्ये या ठिकाणी त्यांनी शिबिर ठेवलं आहे आणि ते प्रत्येकाला फॉलो करण्याचे त्यांनी जे काय ठेवलं आहे व्हॉट्सअपला, मग ते मला योग्य वाटलं आहे की खरोखरच ते करते. कारण मा याच्या अगोदर मी जेवढे शि कुठे कुठे गेलो त्या ठिकाणी असं काही मला आढळलं नाही की एकदा पैसे भरले गुण नाही आला तर परत ते फोन पण उचलत नाही, विचारत पण नाही आणि बऱ्याच ठिकाणी लुटालूट सगळीकडे चाललेली आहे. मी मोठे मोठे महाराजांकडे जाऊन आलो, पण मला तिथली परिस्थिती बघितली तर फक्त त्या दिवशी तेवढं हे करतात आणि दुसऱ्या दिवशी नंतर काय ते विचारत नाहीत, फोन करत नाही किंवा नंतर काय आमच्याकडे असं नाही तसं नाही असं उत्तर त्यांच्याकडून आम्हाला मिळतात. तर मला वाटतं इथून काहीतरी आपण घेऊ शकतो आणि त्यांनी आम्हाला दिलं आहे आता, पण त्याच्यानंतर बरेच जण या ठिकाणी आपले अनुभव सांगतील. तर मला थोडंसं या पन्नास टक्के रिलॅक्स वाटलं या ठिकाणी. माझ्याकडे मला सुद्धा वाईट शक्तीचा प्रचंड त्रास आहे, पण मी मानत नाही की हे म्हणजे मी ते त्याला हे करतो, फाईट करतोय की मला जे किती जरी त्रास झाला तरी आपण ईश्वरावर विश्वास ठेवायचा, त्या आई काळेश्वरीवर विश्वास ठेवून, आपल्या कुलदेवतेवर विश्वास ठेवून आपण चालायचं आणि आपलं सर्व मार्ग सुखकर होतील असं मला वाटतं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
पण हे चांगलं आहे शरीराच्या शरीरासाठी पण एक व्यायामासाठी, शरीर सुदृढ राहण्यासाठी पण चांगलं सांगितलं जातं, चांगलं केलं आहे तेच.
नाव पुष्पा सचिन मदने. सर्वप्रथम मी गुरुजींचे आभारी आहे.
गेली दोन वर्ष आम्ही अं, गुरुजींचा व्हिडिओ बघत होतो आणि तेव्हा आम्ही सहज फोन केला होता रानात गेल्यानंतर, तर डायरेक्ट गुरुजी बोलले होते आणि आमचा प्रश्न पण सुटलेला होता. त्यानंतर दोन वर्ष आम्ही व्हिडिओ बघायचो, असंच कधी वेळ असला की व्हिडिओज बघायचं. आणि अ, दोन वर्षातून आज आम्हाला संधी भेटली की इथंपर्यंत यायची. आणि यामध्ये अ, महत्त्वाचं मध्ये म्हणजे गुरुजींनी आम्हाला शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक ह्या तीन गोष्टी कशा प्रभावी आहेत हे सविस्तर सांगितलं आणि ते पूर्णपणे आम्हाला पटलं पण. आणि महत्त्वाचं म्हणजे म्हणजे मन मन हे आपल्याला ईश्वरापर्यंत पोहोचण्याची सर्वप्रथम मोठी शक्ती आहे, हे पण आम्हाला पटलं आहे. आणि एवढंच बोलून माझं थांबवते.
खूप एक सहा ते सात महिने झाले प्रयत्न करून आज आले. तर ह्या योग शिबिरासाठी येण्याचा योग होता म्हणून आज आले. ह्या गोष्ट हा जो परिपूर्ण आहे तर तशा मी शोधात बरेच दिवस होते. मी बाय प्रोफेशनल इंजिनियर आहे, बारा वर्ष जॉब केला. आता मी आठ वर्ष झालं माझे दोन शॉप आहेत, मी स्वतः हँडल करते. तर काय म्हणतात, वेल एज्युकेटेड असल्यामुळे बरं मी अशा गुरूंच्या किंवा अशा व्यक्तीच्या शोधात होती की मला त्यांच्याकडून प्रॉपर नॉलेज भेटावं. म्हणजे नाही की आता मला स्वतःला देखील आई काळेश्वरीचं वार आहे, पण आहे ना मला असा गुरु करायचा आहे की म्हणजे आहे ना त्यांच्याकडे प्रॉपर नॉलेज पाहिजे. मी काळेश्वरीचं वारं तर आईचं वारं मला आत्ता.
जून दोन हजार पंचवीसच्या ध्यानधारणा योग शिबिराला ज्यांना यायचं असेल त्यांनी चौऱ्याहत्तर दहा चौऱ्याहत्तर एकोणसत्तर त्र्याऐंशी या फोन नंबरवरती कॉन्टॅक्ट करावा. रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे. शिबिरामध्ये अंगातील संचार मोकळा होणे, संचार नाव न सांगणे, दुष्टशक्तींचा संचार निघून जाणे, जपात लक्ष लागणे, ध्यानात लक्ष लागणे, स्वतःभोवती सुरक्षा कवच बनवणे, सप्तचक्र जागृती अशा अनेक गोष्टी शिकवल्या जातात.